अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia twenty four, सदैव तत्पर.
Mahamedia twenty four news चॅनलच्या सर्व Subscribers ला दिवाळी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia twenty फोर मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
हेरले फाट्याजवळ भीषण अपघात, इनोव्हा कारच्या धडकेत पन्नास वर्षीय इसमाचा मृत्यू, ग्रामस्थांमध्ये संतापाचा उद्रेक. ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवडला भाजप स्वबळावर लढणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची औपचारिक गप्पांमध्ये माहिती. मुंबईत एकत्र आणि राज्यात वेगळं लढून एकत्र येणार असल्याचं वक्तव्य. राजच नव्हे तर उद्धव ठाकरेंसोबतही मुंबईत आघाडीत लढणार नाही, काँग्रेस नेते भाई जगतापांचा बॉम्बसेना मनसेसोबत जाण्याची कार्यकर्त्यांची मानसिकता नसल्याचा दावा. पहिल्याच विधानसभेवर गेलेल्या सत्ताधारी आमदारांवर निधीची खैरात, महायुतीच्या चोपन्न आमदारांवर प्रत्येकी पाच कोटींचा निधी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणी. अंबरनाथमध्ये रुग्णवाहिका अभावी महिलेचा मृत्यू, प्रकरणाची चौकशी होणार, एकनाथ शिंदेंच्या कार्यक्रमात रुग्णवाहिका व्यस्त असल्याचा आरोप. अपघात प्रकरणात अडकलेल्या आपल्या सुनेला वाचवण्यासाठी महेश कोठारेंची मोदी भाजपावर स्तुती, सुमन किशोरी पेडणेकरांचा आरोप, तर कोठारे बोलल्यावर शिवसेनेच्या का पोटात दुखतं, गिरीश महाजनांचा सवाल. राज्यभरात दिवाळी पाडव्याचा उत्साह, पाडव्याच्या मुहूर्तावर सोनं, चांदी, गृहोपयोगी वस्तू, वाहनांच्या खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये लगबग. वैयक्तिक बचत आणि पतीच्या पेन्शनमधून पुण्यातील आजीची पूरग्रस्तांना पाच लाखांची रोख मदत. तब्येत बरी नसतानाही भारतीय मांढरे धाराशिवपर्यंत प्रवास करून पूरग्रस्तांच्या मदतीला पोहोचल्या. राजकीय इस्लामने सनातन धर्मावर मोठा वार केला, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं वक्तव्य. शिवराय, गुरु गोविंदसिंह, महाराणा प्रताप राजकीय इस्लाम विरुद्ध लढण्याचा इशारा. ज्येष्ठ अवकाश शास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर एकनाथ चिटणीस यांचं निधन, वयाच्या शंभराव्या वर्षी पुण्यामध्ये घेतला अखेरचा श्वास. इस्रोच्या जडणघडणीत डॉक्टर चिटणीस यांचं मोलाचं योगदान.
Mahamedia twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.